या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं right of private defence कधी अप्लाय होतो, परंतु आज मी सांगणार आहे right of private defence कधी अप्लाय होत नाही. तर हे सांगतो सेक्शन थर्टी सेवन ऑफ भारतीय न्याय संहिता. तर यानुसार कोणताही पब्लिक सर्वंट किंवा त्याचा अथोराइज पर्सन जर एखाद्या व्यक्तीच्या अगेन्स्ट लॉच्या बाउंड्रीमध्ये राहून ॲक्शन घेत असेल आणि त्याचा परिणाम स्वरूप म्हणून त्या व्यक्तीची डेथ होत असेल किंवा ग्रीवियस हर्ट होत असेल, तर ज्याच्यावरती ॲक्शन घेतली असेल अशा व्यक्तीला right of private defence apply करीच करायचा अधिकार नसतो. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीवरती हल्ला होतोय आणि त्याच्याकडे टाईम आहे की पब्लिक अथॉरिटीकडे जाऊन रिपोर्ट करण्याचा, परंतु तो तसं करत नसेल तर त्या व्यक्तीलाही right of private defence apply करायचा अधिकार नसतो. सपोज जर एखाद्या व्यक्तीवरती हल्ला होतो आणि त्याच्याकडे टाईम आहे की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन याबाबतीत रिपोर्ट करण्याचा, परंतु तो तसं करत नसेल तर त्यालाही right of private defence apply करायचा अधिकार नसतो. तर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.